एकतरी पहिलीच्या विद्यार्थ्यांचं वय हे साधारणपणे 5-6 वर्षाचं आहे आणि पाचवीपर्यंत हे संबंध एक 7-8 वर्षापर्यंत होईल. या वयातले विद्यार्थी साधारणपणे त्यांच्या सायकॉलॉजीचं ज्ञान असणारी माणसं, शिक्षणतज्ज्ञ, त्यांच्या मेंदूचा स्तर, क्षमता असं सगळी तपासणी करून मग हे निर्णय घ्यायला पाहिजेत. परंतु सरकारच्या डोक्यात आलं म्हणून तो निर्णय माथी मारायचा, हे केंद्रातल्या शासनाची पद्धत अत्यंत अन्यायी आहे. ती जनतेवर तर अन्याय करते, पालकावर अन्याय करते आणि मुलावर सुद्धा अन्याय करते आणि मुलांचं भविष्य यामुळं बिघडून जाईल अशा प्रकारची शक्यता निर्माण झालेली आहे. मूलतः ज्या मातृभाषेमध्ये मुलं शिकतात त्याच्याशिवाय आणखी एखादी भाषा तीसुद्धा जडच आहे असं माझं पर्सनल मत आहे. तीन तीन भाषेचं ज्ञान पाचव्या वर्गापर्यंत, पहिलीपासून पहिल्या वर्गापर्यंत लादायचं, हा कुठला न्याय आला? हे कुठले शिक्षणतज्ज्ञ आहेत? यांना काही शिक्षणाचं काही काही मूल्य, काही कल्पना आहे का? आणि शिक्षणाची व्यवस्था लादून अशी जमत नसते. दुसरी गोष्ट, जर 20 विद्यार्थ्यांचा आग्रह असेल तर आता पहिलीतला विद्यार्थी आग्रह कुठे करणार आहे? पहिलीच्या विद्यार्थ्याचं वय 5 आणि तो दुसरी भाषा मला शिकायची म्हणून आग्रह करणार आहे. 20 विद्यार्थी कसे निघणार? आग्रह म्हणजे काय या शब्दाचा तरी अर्थ त्या विद्यार्थ्यांना कळतो का? म्हणजे कन्सेप्ट चुकीची, त्याचा परिणाम चुकीचा आणि फक्त कागदी घोडे आणि प्रशासकीय यंत्रणा राबवणं आणि राजकारण त्याच्यात आणणं, कुठेतरी मराठी माणसामधलं एक भेद निर्माण करणं, भाषिक भेद निर्माण करून संबंध राजकारण करणं आणि संबंध सत्ता कारणावर सगळा हा फोकस करण्याची भूमिका आहे. आणि म्हणून केंद्रातलं शासन आणि केंद्रातले निर्णय हे बहुसंख्य निर्णय हे अशाच प्रकारचे उटपटांग अशा प्रकारचे निर्णय आहेत, ज्यांचा अभ्यास झालेला नसतो, ज्यांचा कुठला व्यासंग नाही. कोणी शिक्षण तज्ज्ञाची कमिटी कोणती आहे, त्यांच्या पात्रता कोणती आहे, बालमानसशास्त्राचा त्यांनी अभ्यास केला आहे का, शिक्षण तज्ज्ञ म्हणून त्यांची काही कामगिरी आहे का? आणि असं जर असेल तर मग तामिळनाडूमुळे का प्रयत्न करत नाहीत? दक्षिणेमधला एकही प्रांत हिंदीचे सक्ती, हिंदी हा शब्द उच्चारू देत नाहीत. हाणामाऱ्या होतील तिथे, देश फुटून निघेल, दुसरा भारत जन्माला घालतील, पण ते हिंदी मान्य करणार नाहीत. आणि ही आजची गोष्ट नाही, काँग्रेसच्या काळापासून 70-75 वर्षाच्या कालखंडापासून हिंदीला विरोध हा दक्षिण भारताचा अग्रक्रमानं अजेंडा आहे. तिसरी गोष्ट, अगदी उत्तरेतल्या समजा म्हणलं तरी गुजराती भाषेमध्ये सुद्धा, गुजरातमध्ये सुद्धा हा गुजरातीच्या समांतर अशा प्रकारे हिंदीची सक्ती तिथे केलेली नाही. मग मराठीलाच का?
मराठी भाषिक सोशिक आहेत म्हणून हे केलेलं आहे. मराठी भाषिक सहनशील आहेत, समजदार आहेत, परिपक्व आहेत म्हणून अशा प्रकारचा हा अन्याय केला जातो का? आणि हा अन्याय बाल महाराष्ट्रावरचा अन्याय आहे, भविष्यातील महाराष्ट्रावरचा आहे. ही लहान लहान मुलं त्या ओझ्याखाली दबून जातील. आधीच पाठीचं आणि दप्तराचं ओझं पाठीला न पेलवणार आहे, मेंदूला न पेलवणारा अभ्यास, तीन तीन एका शब्दाला तीन पर्याय, तीन भाषिक पर्याय, अशा प्रकारचं ओझं पहिलीच्या वर्गामध्ये जर घालत असतील तर याच्यापेक्षा गाढवपणा दुसरा कोणताही असू शकत नाही. हा सरकारी गाढवपणा आहे, हा अशैक्षणिक गाढवपणा आहे आणि हा मंत्र्यांनी आणि संबंध मुख्यमंत्र्यांनी आणि संबंध केंद्र सरकारने लादलेला आहे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. अरे पाचवीला झाल्यानंतर तुम्हाला काय तोंड ओळख करून द्यायचे द्या ना, ती समर्थ तोंड ओळख होईल. हिंदीला माझा विरोध नाही, पण पहिलीच्या वर्गाला सक्तीचे हिंदी करणं याला विरोध आहे. हिंदी भाषा पाचवीपासून सहावीपासून शिकावं. इंग्रजीला अगोदर दोन भाषा तुम्ही ठेवलेल्याच आहेत. मुळात मेंदूला इंग्रजी आणि मराठीचं ओझं झेपणार आहे का या प्रश्नाचं उत्तर प्रौढ कसे देतील? लहान मुलांना विचारा ना, लहान मुलांचे प्रयोग करा, त्यांना काय वाटतं, ते सहन होतं का, सहनशील आहेत का ते, आणि किती मुलांची कॅपॅसिटी आहे, बुद्धीची बुद्ध्यांक किती मुलांचा आहे. आदिवासी मुलं, ग्रामीण मुलं, मराठी नीट बोलता येत नाही त्याला, बोलीभाषा नीट बोलता येत नाही, त्यामध्ये इंग्रजीचं ज्ञान, प्रमाण भाषेचं ज्ञान, बोलीभाषेचं ज्ञान, पुन्हा हिंदीवरून ज्ञान, असं चार चार भाषेंचा दर्जा कसा काय ते सांभाळू शकतील? ही मुलांचा मेंदू म्हणजे काय पोतडी आहे का, खिचडी आहे का? हे घाल ते घाल ते घाल अशा म्हणून किती वाढवणार तुम्ही? आणि हा अट्टहास मंत्र्यांचा आहे, सरकारचा आहे. हा अट्टहास जनत पालकानं कोणी मागणी केलेली नाही, कोणत्या शिक्षण तज्ज्ञानं मागणी केलेली नाही, शिक्षण धोरणानं कोणी मागणी केलेली नाही. भविष्याचा वेध घेणारे पालक, भविष्याचा वेध घेणारी संबंध शिक्षण तज्ज्ञ, मानसशास्त्रज्ञ जे यांचं मत काय हे घेतलंच नाही तुम्ही. चर्चा न करता अशा प्रकारचे निर्णय लादणं हे लोकशाहीला मारक आहे, हे लोकशाही विरोधी प्रक्रिया आहे. आणि म्हणून सरकारचा निर्णय हा सर्व अर्थानं अत्यंत महमद तुगलुकी निर्णय आहे, अशा प्रकारची माझी भूमिका आहे. हे मत राज ठाकरे असो, उद्धव ठाकरे असो, या दोन्ही पक्षांनी या हिंदीच्या सक्तीला विरोध केलेला आहे. त्यांचं राजकारण जरी बाजूला ठेवलं तरी त्यांचं हा मुद्दा समर्थनीय आहे, कारण तो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. त्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर जर कोणी राजकारण करणार असेल तर त्याच्याशी मी सहमत नाही. मी राजकारणी नाही, मी मनसेचा नाही, मी शिवसेनेचा नाही, मी काँग्रेसचा नाही, मी RPIचा नाही, मी भाजपचा नाही, कुठल्याच पक्षाचा मी मेंबर नाही. आणि म्हणून माझ्या म्हणण्याला एक समर्थनीय अशा प्रकारचं लॉजिक आहे. ते लॉजिक सत्याचं आहे, ते लॉजिक वास्तवाचं आहे आणि ते लॉजिक प्रामुख्यानं लहान मुलांच्या कैवारामध्ये लॉजिक जातं माझं.
मला कुठलंही राजकारण करायचं नाही आणि म्हणून माझी भूमिका ही अति शुद्ध आहे, हेतू शुद्ध आहे. या सगळ्या मंडळींचे जे जे मंडळी आहेत ते राजकारणी मंडळी आहेत, त्यांचा हेतू शुद्ध असो अशुद्ध असो तो मुद्दा अत्यंत बरोबर आहे. पण या मुद्द्यावरती भाजपनं हे राजकारण करणं त्यांचा अशुद्ध भूमिका आहे, त्यांची राष्ट्रीय भूमिका आहे, यांची प्रादेशिक भूमिका आहे. राष्ट्रीय भूमिका आणि प्रादेशिक भूमिकेमध्ये अंतर पडतं, संघर्ष होतो आणि म्हणून त्या राजकारणात मी जात नाही. पण मी विज्ञानाच्या दृष्टीनं, शिक्षणतज्ञाच्या दृष्टीनं, संस्कृतीच्या दृष्टीनं, बालमानसशास्त्राच्या दृष्टीनं, बालकांच्या भवितव्याच्या दृष्टीनं मी असा विचार करतो. दुसरी गोष्ट, समता असली पाहिजे ना. लोकशाहीमध्ये समानतेला महत्त्व आहे. मग दक्षिण भारतात का लागू होत नाही हा नियम? हा GR दक्षिण भारतात का लागू करत नाही तुम्ही? हा गुजरातला का करत नाहीत? आणि म्हणून या प्रश्नाच्या उत्तरामध्ये सरकार मौनामध्ये जातं, सरकारला उत्तरं नाही आहेत आणि हा सरळ सरळ उपटसुंब अशा प्रकारचा निर्णय आहे. आणि म्हणून ही भूमिका ते भुसे काय काय ते दादा भुसे हा ह्याला शिक्षण कोण किती दर्जाचं आहे मला कल्पना नाही, पण फडणीस याच भाषेत बोलत असतील तर कठीण आहे. फडणीसांना तरी डोकं आहे, फडणीसांना तरी निदान शहाणपण आहे, त्यांनी ते शहाणपण आपलं वापरावं की पक्षाचा आदेश म्हणून पालन करण्याची भूमिका मुख्यमंत्र्याची बरोबर नाही. महाराष्ट्राचं बालमन, महाराष्ट्राचं भविष्य या अर्थानं बिघडवणारा निर्णय आहे.